नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News मध्ये आपलं स्वागत आहे. मी पूनम फडतरे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ मिरजेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी प्रभागात प्रचार रॅली काढली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ मिरजेतील प्रभाग 20 मध्ये खतीबनगर ख्वाजा बस्तीमध्ये महानगरपालिका क्षेत्र सरचिटणीस हरुण खतीब यांनी पदयात्रा काढली आणि विशाल पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी उद्योजक CR Sanglikar, Mohammed Maner, Sajjad Bhokare, Chandrakant Ambi तसेच काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व महिला उपस्थित होते. या पदयात्रेत परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी आघाडी आणि इतर सर्व घटक पक्षांचे मिळून ज्या विशाल पाटील यांना उमेदवारी मिळाले त्यांना मिरज शहरातून आम्ही सर्वजण, सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते मिळून आम्ही या ठिकाणी एक दिलानं प्रचार या ठिकाणी करत आहोत. विशालदादा पाटील यांना 100% मिरज शहरातून मताधिक्य देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि हे 100% आम्ही मतदान त्यांना लीड या ठिकाणी आम्ही देऊ आणि या बॅट चिन्हाचं विजयी करू. 100% या लोकसभेत या सांगली मतदारसंघातून विशालदादा संसदेत जातील एवढंच या ठिकाणी सांगतो.
तसेच प्रभाग 5 मध्ये नगरसेवक संजय मेंढे यांनी शास्त्री चौक परिसरात रॅली काढत विशाल पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन केले.
ही लोकसभा आपण पाहतो, गेल्या वेळच्या लोकसभेपेक्षा या लोकसभेत वातावरण बदललेलं आहे. सर्वत्र लोकांची झालेली फसवणूक 5 वर्षात अनेक भूलथापा देऊन लोकांना खुळ करण्याचं काम त्यांनी केलं होतं, ते उघड झालं आहे. त्यामुळं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि स्वाभिमानी संघटनेचे इतर सर्व सहकारी पक्षांचे उमेदवार विशाल पाटील यांना अत्यंत चांगला प्रतिसाद यावेळेला समाजातून मिळताना दिसत आहे. मिरज शहरातील सर्वच पक्षाचे या कार्यकर्ते अंग झटून कामाला लागलेले आहेत. त्यामुळं मिरज शहरातून विशाल पाटील यांना 100% जास्तीत जास्त मताधिक्य मिळणार हे कुणी ज्योतिषाने सांगण्याची गरज नाही आहे. सर्वजण एक दिलाने एक मताने हे सर्व काम करतायत आणि सर्वसामान्य माणसाच्या सुद्धा अपेक्षा या निमित्तानं या पक्षाकडे वाढली.